नमस्कार, मी अशोक नरोटे, राहणार हिंगोली. मी प्रथम कापसाची लागवड केलेली आहे 1 एकर शेतीमध्ये आणि मी ऑर्गॅनिक पद्धतीने शेती करत आहे. तर या कापसाला मी प्रथम भुवास्त्र या नावाचे खाद्य दोन रासायनिक बॅगमध्ये मिक्स करून दिलेले आहे आणि याच्यापासून फायदा असा आहे की या झाडाचे मूळ बळकट होतात आणि वाढ पण होते आणि फांद्याला माल जास्त लागतो. आणि माल टिकवण्यासाठी मी प्रथम ओलिफ आणि स्टिकर MI स्प्रेची फवारणी केलेली आहे आणि याच्यानंतर सेकंड फवारणी मी ग्रो मॅजिकनं केलेली आहे. तर याच्यापासून वाढ बी व्हायला लागली आणि कापसाची आणि त्याच्यानंतर माल टिकून राहायला लागलेला आहे. तर माझ्या जवळपासचे जे शेतकरी आहेत ते मला हे विचारत आहेत की आमच्या शेतामध्ये आतापर्यंत बरेच पातेगळ झालेली आहे आणि तुम्ही असं काय वापरत आहे जे तुमच्या शेतामध्ये आतापर्यंत पातेगळ दिसत नाही. तर हे रासायनिक खाद न वापरता मी आयुर्वेदिक ऑर्गॅनिक शेती करत आहे आणि मी या पद्धतीने हे फवारण्या केल्यामुळं आणि खाद्य वापरल्यामुळं माझ्या शेतामधली पातेगळ झाली नाही. म्हणून मी या शेतकऱ्यांना सांगितलं की मी हे अशा अशा पद्धतीचे खाद्य ऑर्गॅनिक वापरले आणि ऑर्गॅनिकच पद्धतीनं आपली औषधी पण वापरली. म्हणजे आपल्याला शेतीमध्ये जास्तीत जास्त जर उत्पादन घ्यायचं असेल तर आपण नैसर्गिक वातावरणाच्या यानं जशी सेंद्रिय शेती करतो तशीच ही शेती आपण रासायनिक न करता सेंद्रिय पद्धतीनं केली तर त्याच्यामध्ये फायदा खूप आहे. आणि माझी प्रथम वेळ आहे, त्याच्यामुळं मला याचा अनुभव चांगला आला. आपण पण अशी ही शेती करावी आणि याच्यापासून उत्पादन जास्त घ्यावं. धन्यवाद.